हाय गाईज, आज आम्ही फिरण्यासाठी निघाले होतो. माझे काही मित्र पण होते, त्यांनी आज सुट्टी होती, ते बोलले चला फिराय. हाय गाईज, आज आम्ही फिरण्यासाठी निघालो होतो. इकडे बघू शकताय वरती.
आपण इथं कपारेश्वरचं मंदिर आहे. इथून दोन किलोमीटर पुढे गेलं का तिथं मंदिर आहे. कपारीमध्ये एक शंकराची मूर्ती आहे, ती बघण्यासाठी खूप लोक येतात आणि ती तिच्या शेजारी एक धबधबा पण आहे, तिथे एन्जॉय करायला पण खूप लोक येतात.
हा
तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
हे बघा, आता मी फायनली इथं मंदिरात आलेलो आहे. आता तुम्हाला दोनच मिनिट थांबा, डायरेक्ट दाखवतो. हे बघा लोक इकडे मस्त धबधबा आहे, वॉटरफॉल. आता आम्ही वरती आलेलो आहे. दोन तीन मिनिटात तुम्हाला दर्शन पण दाखवतो. इकडे लय काय काय सुविधा आहे, लाईट बीट पाणी बिनी एवढं पण आहे. चला जो गेट आहे पहिला गेट, मग इकडून गेलं का डायरेक्ट आतमध्ये. इकडे बघा लाईट पाणी पण आहे, लाईट पण सुविधा आहे. डोंगरावर डोंगरावर असून तरी एवढी सुविधा आहे आपल्याकडे. हे बघा वॉटरफॉल पण किती भारी आहे. इकडे लोक डेली येतात, तुम्ही पण या. फायनली आम्ही मंदिरात पोहोचलो. मंदिराचा तोंड बघा तिकडे. आता खाली मी इकडे खाली आलेलो आहे वॉटरफॉल वर. हे बघा खूप छान वॉटरफॉल आहे. डायरेक्ट मन असं शांत झालं. बघा इकडे खूप छान आहे. बघा वॉटरफॉल पण आहे. इकडं शिवलिंग आहे, आपली महादेवाच्या मंदिराची हे पिंड आहे. इकडे माझे मित्र बसले. आज माझ्या मित्रांबरोबर फिरायला येलो होतो. खूप छान आहे असं बघण्यासारखं. तुम्ही नक्कीच एकदा भेट द्या.
चंद्रमा ललाट पे भस्म है भुजाओं।
में वस्त्र बाघ छाल का है खड़ा पाँव में, प्यास क्या हो तुझे, गंगा है तेरी जटाओं में, जटाओं में, जटाओं में। दूसरों के वास्ते तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं।